अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन येत आहे. तर बऱ्याचशा असंख्य सेवा प्रत्येक ताईंच्या प्रत्येक दादांच्या चालू आहेत. पारायण, गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण, तारक मंत्राचं अनुष्ठान, गुरुवार किंवा स्वामी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप, त्याचबरोबर उदबत्ती सेवा, अशा बऱ्याचशा असंख्य सेवा स्वामी महाराजांच्या चालू आहेत. पण बऱ्याच ताईंना कामानिमित्त बाहेर जावं लागतं. अशा बऱ्याचशा अडचणी, प्रश्न, लहान मुलं असतात, त्याच्यामुळे त्यांना कोणतीच सेवा करणं शक्य नसते. कोणतीच म्हणजे कोणतीच सेवा शक्य नसते. मग त्यांच्या घरात स्वामी महाराजांची पूजा पण चालत नाही, स्वामा स्वामी महाराजांचा ग्रंथ वाचायला पण चालत नाही. मग अशा ताईंनी काय करायचं? तर बघा, तुम्हाला एकवीस दिवस करायची गरज नाही किंवा अकरा दिवस करायची गरज नाही किंवा सात दिवस करायची गरज नाही. तर ही सेवा तुम्हाला फक्त एकच दिवस करायची आहे आणि तीही फक्त स्वामी महाराजांच्या प्रकट दिना दिवशी. तर ती सेवा कोणती आहे, ती कशी करायची आहे, हे सर्व काही आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, आता आपण सर्व काही स्वामी महाराजांचं तारक मंत्र म्हणतो, स्वामी महाराजांचा जप करतो, स्वामी महाराजांचे पारायण करतो, गुरुचरित्राचं पारायण करतो, असे बऱ्याच साऱ्या ताई करत असतात. पण ज्या कोणाला हे काहीच जमत नाही, त्यांना वेळच नसतो आणि त्यांच्या घरात हे जमतच नाही काय, तर त्यांनी फक्त स्वामी महाराजांच्या प्रकट दिना दिवशी ही स्वामी महाराजांची सेवा करायची. बघा, तुम्ही कितीही साधी सेवा करा, कितीही सोपी सेवा करा, फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी घेतलं ना तरीसुद्धा ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असते. असं नाही की स्वामी महाराजांचं तुम्ही पारायणच केलं, गुरुचरित्राचं पारायणच केलं किंवा तुम्ही स्वामींच्या मोठमोठ्या सेवा केल्या तरच तुम्हाला स्वामी प्र म्हणजे स्वामी प्रसन्न होतील तुमच्यावर, तुम्हाला अनुभव देतील, असं काहीही नसतं. स्वामी महाराजांना फक्त त्यां स्वामी महाराज त्यांच्या भक्तांचे भुकेले आहेत, त्यांना फक्त त्यांच्या भक्तांची सेवा म्हणजे त्या आपल्या मनात स्वामीबद्दल किती श्रद्धा आहे, किती भक्ती आहे, या हे सर्व काही स्वामी महाराजांना समजत असतं. तर त्यामुळे सेवेचं लहान सेवा मोठी सेवा याच्यात स्वामी महाराजांना काहीही घेणं देणं नसतं. स्वामी महाराजांना फक्त त्यांच्या भक्तांची आवड असते, भक्तांच्या सेवेची आवड असते. मग ती सेवा मोठी असो किंवा छोटी असो. आता बघा, ज्यांना खूप सारी स्वामी महाराजांची सेवा करायला जमती तर त्यांचं तर खूपच छान.
आणि ज्यांना काहीच स्वामी महाराजांची सेवा करायला जमत नाही, इच्छा तर खूप आहे, खूप म्हणजे खूप इच्छा आहे, पण बऱ्याच साऱ्या अडचणी असतात, प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे स्वामी महाराजांची सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यांच्यासाठी आज मी एक छोटासा आणि छान असा स्वामी महाराजांचा आज तुम्हाला मी एक मंत्र उपाय सांगणार आहे. तर तो उपाय कोणता आहे तर बघा, आता आपण दिवसभर स्वामी महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं या षटाक्षरी मंत्राचा पण जप केला तर ते सुद्धा खूप मोठी सेवा आहे. बघा, फक्त एक वेळेस जर स्वामी महाराजांचं तुम्ही नाम जरी मुखात घेतलं तर स्वामी महाराज तुम्हाला आयुष्यभर सांभाळतात, स्वामी महाराज तुमचं रक्षण करतात, प्रत्येक संकटात तुम्हाला साथ देतात, तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढायचा मार्ग दाखवतात स्वामी महाराज. जर तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं दिवसातून एकदा तरी नाव घेतलं तर, मग आता आपण एक वेळे एकवीस वेळेस घ्या, एकशे आठ वेळेस घ्या, मग ते तर किती छान. स्वामी महाराज आहेत ना, सर्व काही ठीक करतील, हाच मनात एक विश्वास ठेवायचा आणि स्वामी महाराजांची निशंकपणे निस्वार्थपणे स्वामी महाराजांची सेवा करत राहायची. तर मग चला तर मग ती सेवा कोणती आहे, ती कशी करायची आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला काहीही करायचं नाही. स्वामी महाराजांच्या प्रकट दिना दिवशी तुमच्या घरात जर स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या फोटोची मूर्तीची छान अशी पंचोपचारी पद्धतीने पूजा करा. स्वामी महाराजांना दह्या दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करा. त्या दिवशी स्वामी महाराजांना छान असं अत्तर हिना, त्यांच्या आवडतं हिना अत्तर लावा, अष्टीगंध लावा, धूप दीप उदबत्ती सर्व काही लावून फुलं ती ठेवून सर्व काही स्वामी महाराजांची पूजा करा. आणि मग नंतर त्यांच्यासमोर बसून तुम्ही स्वामी महाराजांसमोर बसून तुम्हाला श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः, श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा स्वामी महाराजांचा जप तुम्हाला एकवीस वेळेस करायचा आहे. आणि बघा, आता नाही जमलं, तुमच्या घरात फोटो नाही, मूर्ती नाही, काहीच स्वामी महाराजांचं नाही आणि तुम्हाला जप तर करायचा आहे, स्वामी महाराजांची त्या दिवशी सेवा तर करायची आहे, तर मग तुम्ही उठता बसता चालता बोलता स्वयंपाक करताना काहीही काम करताना तुम्ही सदैव तुमच्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण करा. श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः असं तुम्ही स्वामी महाराजांचा हा जप करा. बघा, एकवीस वेळेस करा किंवा एकशे आठ वेळेस करा, तोही सेवा तीही सेवा स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच तुमची पोहोचणार आहे आणि स्वामी महाराज त्याचं फळही तुम्हाला देणारच आहेत. असं नाही की सेवा लहान सेवा मोठी असं काहीही नसतं. शेवटी भाव तिथे देव असतो. स्वामी महाराजांना फक्त तुम भक्ताची सेवा हवी असते. आपला विश्वास आणि आप म्हणजे स्वामींवरचा आपला विश्वास कधीच डगमगू द्यायचा नाही. आपण सेवा आपल्याला स्वामी महाराजांना तर माहिती तुम्हाला सेवा करायची किती इच्छा आहे, पण जे काही कारण आहे त्यानुसार स्वामी महाराजांना सर्व कळत असतं. त्यामुळे तुम्हाला ही सेवा स्वामींच्या प्रकट दिना दिवशी तुम्हाला ही सेवा एकवीस वेळेस करा किंवा एकशे आठ वेळेस करा. हा जप तुम्ही दिवसभर कधीही केव्हाही करू शकतात. तर अशा प्रकारे हा श्री अक्कलकोट निवासी स्वामी समर्थाय नमः हा जप तुम्हाला त्या दिवशी म्हणायचा आहे, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.